या महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीनं महायुतीला जो महाविजय मिळालेला आहे त्या निमित्तानं आभार मानायसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, परंतु सर्वसामान्यांच्या मनामधील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब आज या ठिकाणी आलेले आहे. आज जमले भाऊ आणि माय माऊल्या बहिणी, आज जमले भाऊ आणि माय माऊल्या बहिणी, आभार आस्तव खास तुमच्या आले एकनाथ भाई, तुम्हीच आमचे हिरे माणके दुसरी दौलत नाही, तुम्हीच आमचे हिरे माणके दुसरी दौलत नाही. या ठिकाणी जमलेले सगळे भाऊ बांधव, सगळ्या माय माऊल्या, हीच माझे हिरे माणके आहे या भावनेनं आज या ठिकाणी आदरणीय एकनाथ भाई शिंदे या ठिकाणी आलेले आहे, त्यांना अभिवादन करते. त्यासह मंचावर उपस्थित सर्वच सन्माननीय अतिथी, प्रत्येकाच्या उपस्थितीत त्यांच्या सन्मानाप्रमाणे कर्तृत्वाप्रमाणे दखल घेत या ठिकाणी उपस्थित सगळ्या बहिणी, लाडक्या बहिणी, उपस्थित सर्व शेतकरी बांधव, आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागतही करते. खरं म्हणजे परवाच्या दिवशी रथसप्तमी झाली. आदरणीय साहेब, गेल्या पंधरा दिवस या सगळ्या मायमाऊल्यांनी संक्रांत खूप गोडधोड साजरी केली. या वर्षी पहिल्यांदा या सगळ्या मायमाऊल्यांनी संक्रांत जोरात सादर केली, कारण प्रत्येकीला दर महिन्याला त्यांच्या हक्काचे पैसे मिळत गेले. मनाप्रमाणे प्रत्येकीला वाण घेता आलं, मनाप्रमाणे प्रत्येकीला आपला हा आवडता सण साजरा करता आला. आणि यापुढे देखील प्रत्येकीची संक्रांत, प्रत्येकीचा सण गोडधोड व्हावा यासाठी ही लाडकी बहीण योजना कुठल्याही विरोधाला, कुठल्याही अफवांना बळी न पडता शासनाने सुरू ठेवली. यासाठी सगळ्या तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींच्या वतीनं मी शासनाचे आपले मनापासून आभार मानते. मनापासून ही योजना आमच्या सशक्तीकरणासाठी पुढे चालू ठेवली यासाठी देखील आपले मनापासून आभार मानते. खरं म्हणजे भाईंच्या वागण्याला, भाईंच्या संवेदनशीलतेला पारावार नाही आहे. अनेक घटना आहे, वेळ कमी असल्यामुळे केवळ एक घटना तुम्हा सगळ्यांसमोर सांगू इच्छिते. सगळ्यांना माहिती आहे, आज उच्च शिक्षण घेताना प्रत्येक मुलीचं शिक्षण मोफत झालंय. मुलींचं मोफत शिक्षण झालं म्हणून तुम्ही आम्ही सगळेजण आनंदात आहोत, परंतु या मागची पार्श्वभूमी प्रत्येकाला माहीत असणं गरजेचं असतं. आज आपल्या मराठवाड्यातल्या लातूर इथली ही घटना आहे, अत्यंत सत्य घटना आहे. माझ्यावर विश्वास नसेल तर प्रत्येकाने पडताळून बघितली पाहिजे. एक बारावी पास झालेली मुलगी, चांगले मार्क्स घेतले, वैद्यकीय शिक्षण घेण्याच्या ताकदीची मुलगी, शासनाने मुलीचे अर्धी फी भरायचा निर्णय आधीच झालेला असल्यामुळे तिचा मेडिकलचा प्रवेश सुकर झालेला आणि एम बी बी एसचं शिक्षण घेत असताना, प्रवेश मिळत असताना तिची अर्धी फी शासनाने भरलेली होती, अर्धी फी फक्त तिच्या वडिलांना भरायची होती. मुलगी शांत मनाने झोपली की आता आपले एम बी बी एसची परीक्षा शंभर टक्के पास झालंय आणि आपल्याला प्रवेश मिळणार.
परंतु रात्री आईवडिलांची कुजबूज तिच्या कानी पडली. माय डोळ्याला पदर लावून म्हणत होती, कसं करा, उद्या पोरीची फी भरायची आणि पोरीचं ऍडमिशन घ्यायची आहे. बाप म्हणला, दिवसभर वणवण फिरलो, तुझे सगळे दागिने विकले, संघ विकलं, माझं शेती जरी गहाण ठेवली तरी तिच्या फीचे अर्धे पैसे भरण्या इतके पैसे माझ्याकडे नाही आहे, लेकीचं शिक्षण करू शकत नाही, इतकी शर्मीची दुसरी गोष्ट नाही. एवढं सोन्यासारखं लेकरू पोटात पडलं, परंतु तिला उच्च शिक्षण आपण देऊ शकत नाही, तिला डॉक्टर करू शकत नाही, लेकीचं स्वप्न पूर्ण करू शकत नसेल तर मी मायबाप होण्याच्या लायकीचं नाही आहे, असं त्या लेका दोघांचेही स्वपोरीच्या शब्द कानावरती पडले. आणि सकाळी उठून त्या मुलीने एक पत्र लिहिलं. तिने पत्र लिहिलं तेव्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेब मुख्यमंत्री होते. तिने पत्रात लिहिलं, माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण आमच्या मुलींच्या शिक्षणाचे अर्धे फी भरले, त्या निमित्ताने माझ्यासारख्या हजारो मुली उच्च शिक्षण घेऊ शकल्या, मी शासनाचे मनापासून आभार मानते, तुमचे असेच आशीर्वाद मुलींच्या पाठीशी राहू द्या, परंतु दुर्दैवानं माझे वडील माझी पुढची फी भरू शकत नाहीये, त्यामुळे माझं उच्च शिक्षण होऊ शकत नाही, माझ्या पुढे आत्महत्येशिवाय पर्याय नाही, असं म्हणून तिने आत्महत्या करून स्वतःचं जीवन संपवलं. ही बातमी रात्री नऊ वाजता माननीय मुख्यमंत्रीच्या कानावरती गेली आणि मुख्यमंत्र्यांनी एका क्षणात विचार न करता काय होईल ते होईल, परंतु माझ्या राज्यातली एकही मुलगी पैसा वाचून उच्च शिक्षण घेण्यापासून राहिली नाही पाहिजे, म्हणून सर्व जातीतल्या, धर्मातल्या, पंथातल्या मुलींना उच्च शिक्षण मोफत करून टाकलं. इतकी पहिल्यांदा झालेली ही घटना या महाराष्ट्रात घडवणारे हे माननीय मुख्यमंत्री आहे. आणि म्हणून साहेब आज हा महायुतीचा विजय जो दणदणीत झालेला आहे तो आपण घेतलेल्या धडाडीच्या निर्णयांमध्ये झालेला आहे. पहिल्यांदा या महाराष्ट्रात घडलं की मुख्यमंत्र्यांचे दरवाजे, माणसाचे, या माणसाचं हृदय, या माणसाच्या मनाचे दरवाजे कायमच सर्वसामान्यांसाठी उघडे होते, परंतु या महाराष्ट्राचा मुख्य असलेल्या माणसाच्या घराचे दरवाजे सर्वसामान्यांसाठी रात्री बेरात्रीपर्यंत उघडा. शेवटचा माणूस दारात आलेला मला भेटल्याशिवाय जाणार नाही, तो जेवल्याशिवाय जाणार नाही, इतका मायाच्या ममतेनं आणि बापाच्या काळजीनं ज्यांनी हे महाराष्ट्र चालवलं त्यांच्या चेहऱ्याकडे बघून या महाराष्ट्राने या महायुतीला भरभरून हे वरदान दिलेलं आहे. आणि म्हणून या विजयाची परतफेड तुम्हा सगळ्यांना दिलेला शब्द तुम्ही फक्त माझे शिलेदार निवडून द्या, मी तुमचे आभार मानायला हा दिलेला शब्द पाळणारे एकनाथ भाई आज तुम्हा सर्वांचे आभार मानायला या ठिकाणी आलेले आहे. अरे घरात बापाने काही केलं तर लेकरू त्याला धन्यवाद म्हणत नाही, लेकरांनी काही केलं तर बाप त्याला जवळ घेत नाही, अशी परिस्थिती तुमच्या माझ्या घरात असताना या महाराष्ट्राच्या एका उच्च पदावर असलेला माणूस सर्व सत्ता मिळाली असताना तुमच्यापर्यंत येतात ते केवळ फक्त तुमचे आभार मानायसाठी. हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
आणि म्हणून माझी आदरणीय भाईंना, आदरणीय साहेबांना एक विनंती आहे, साहेब आपण आपल्या महिलांना सशक्त केलं, दर महिन्यांना त्यांना लाडक्या योजनेच्या माध्यमातून असेल, विविध योजनांच्या माध्यमातून प्रत्येकीच्या हातात पैसा घ्यायला, परंतु या पैशाचा विनियोग करत असताना गाव तिथे उद्योजिका, वॉर्ड तिथे महिला उद्योजिका कशी निर्माण करता येईल यासाठी आपल्या माध्यमातून आम्हा सगळ्या महिलांच्या पाठीमागे काहीतरी बळ उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. निश्चितच उद्योग विभागाच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना असतात, परंतु ज्या फायली तयार कराव्या लागतात, या फाईल तयार करत असताना ज्या अडचणींना या महिलांना पुढे जावं लागतं, त्यासाठी या उद्योग विभागात जर महिलांसाठी एक खिडकी योजना जर आपण राबवली तर निश्चितच त्याचा फायदा या सगळ्या महिला भगिनींना झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या पद्धतीने आज सगळ्या महिलांना माझी विनंती आहे, हप्ता आला आपण खुश, हप्ता नाही आला काय झालं बाई. निश्चित काही पॅरामीटर्स लागणार आहेत, काहींच्या पदरी पडतील. आपल्याला जर दुसरी तिसरी काही योजना मिळत असेल तर एखादी कमी जास्त पण होऊ शकतील, म्हणून लगेच बोटं मोडणं सुरू करायचं नाही. जे मला मिळतंय ते प्रत्येकीला मिळायला पाहिजे या भावनेनं आता तुम्हाला मला सगळ्यांना कामं करावं लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे, महाराष्ट्र आता महायुतीच्या हातात आलेला आहे, विजयाची ही घोडदौड सुरू झालेली आहे. आता प्रत्येकाचं लक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांकडे राहिलं पाहिजे. सगळ्या घरात काम करत असताना, एक कुटुंब एक दिलानं काम करत असताना, वडील जर एका स्थानावर आहेत, त्याच्या पाठोपाठ जर दुसरा भाऊ असेल, त्याच्या पाठोपाठ जर मुलांनी कामं करत असतील, हे कुटुंब जे जे कुटुंब एकत्र राहिले त्या त्या कुटुंबांनी सत्ता आणि विकास आपल्या हातात ठेवलेला आहे. जर आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर आता तुमची माझी जबाबदारी आहे. भाईंनी काम केलं, आमदार निवडून आले, मला वाटतं आता प्रत्येक प्रत्येकाची जबाबदारी आहे. आता कार्यकर्त्यांना पदावर बसवत असताना या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्हाला आम्हाला कशा पद्धतीने विजय मिळवता येईल यासाठी काम करणं गरजेचं आहे. म्हणून अधिकचं न बोलता मी या ठिकाणी साहेबांसाठी फक्त एवढं म्हणू शकते, साहेब तुम्ही सागराची गाज, साहेब तुम्ही सागराची गाज, तुम्ही महाराष्ट्राचा आवाज, तुम्हीच कायम आमच्या हृदयात नेहमीच भाई, काल उद्या आणि आज. माननीय साहेबांचं या ठिकाणी स्वागत करून येणाऱ्याही काळात आपण महायुतीच्या पारड्यात असंच विजयाचं दान टाकणार आहात याच भावनेनी, याच अपेक्षेनी मी या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.